Good afternoon विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार आरोग्य भरती दोन हजार सव्वीस करिता हेल्थ सुपरवायझर म्हणजेच आरोग्य पर्यवेक्षक या पदाचा सेवा प्रवेश नियम म्हणजेच काय, तर शैक्षणिक पात्रता नेमकी काय ठरवण्यात आलेली आहे, काय त्यांनी नमूद केलेलं आहे त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता आरोग्य विभाग भरती यामध्ये स्वच्छता निरीक्षक, एम पी डब्ल्यू, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, A N M, G N M, pharmacist या सगळ्या टेक्निकल पदांकरिता जाहिरात येणार आहे. एकूण पाच हजार पदांची पदभरती आचारसंहिता झाल्यानंतर होणार आहे. तर याच्या batches health supervisor, health inspector आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. तांत्रिक विषयासहित असणार आहेत, म्हणजे यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के या सगळ्या विषयाचा समावेश असणार आहे, प्लस टेक्निकल. तर ही बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा मोठ्या प्रमाणामध्ये सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स सुद्धा मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता eight zero eight three two nine double five double eight six two five हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती कॉल करायचा आहे. सध्या ऑफर आहे दोन हजार रुपयामध्ये सहा महिन्याकरिता आपण देत आहोत. ओके, आणि हा ऑफर लिमिटेड कालावधीकरिता म्हणजे उद्यापर्यंतच सीमित असणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी हेल्थ सुपरवायझर या ठिकाणचा आपण बघणार आहोत नेमकी शैक्षणिक अर्हता काय देण्यात आलेली आहे. तर आपण त्या पदावरती लगेचच जाणार आहोत. खूप मोठी या ठिकाणी ही पीडीएफ आहे, तर ही पीडीएफ सुद्धा तुम्हाला शेअर केली जाणार आहे, व्हॉट्सअप असेल किंवा टेलिग्राम चॅनलला असेल. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे हे बघा, या ठिकाणी तीस नंबरचं पद आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तर आपल्याला आतापासून तयारी लागायची आहे. बघूया आपण आता या ठिकाणी आरोग्य पर्यवेक्षक म्हणजे हेल्थ सुपरवायझर पे मॅट्रिक्स म्हणजे सॅलरी आहे एस थर्टी नुसार पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. खूप चांगलं पद आहे, गटबचं म्हणता येईल आपल्याला. याचे शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, shall possess bachelor of science degree from recognise university, म्हणजे तुम्ही सायन्स ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. विज्ञान पदवी धारक उमेदवार या ठिकाणी मेल अँड फिमेल ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मेल अँड फिमेल दोन्ही उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत. अँड अँड म्हटल्यानंतर परत आपल्याला त्यासोबतच काय असणं गरजेचं आहे, तर shall possess shall have successfully completed म्हणजे तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे the paramedical basic training course conducted by कोणी? Health and Family Welfare Training Centre of the department. त्या त्या विभागाच्या हेल्थ अँड फॅमिली जे डिपार्टमेंट आहे त्या विभागाने मान्यता प्राप्त जे इन्स्टिट्यूट आहेत ते कोर्स तुम्ही पॅरामेडिकलचा एक वर्षाचा कंप्लीट करणं गरजेचं आहे. ऑर ऑर काय म्हटलेलं आहे? पब्लिक हेल्थ म्हणजे सार्वजनिक आरोग्य डिपार्टमेंट इन्स्टिट्यूट आहे, संस्था नागपूर. कुठले आहे? नागपूर for the post of multipurpose health म्हणजे एम पी डब्ल्यू संदर्भात कोर्स असेल, M P W multipurpose health worker or sanitary inspector course approve by Health and Family Welfare Ministry or sanitary inspector course approved by the Government of Maharashtra or equivalent courses. Okay, ह्या पैकी म्हणजे ऑर दिलेला आहे. फक्त तुम्ही ट्वेल्थ नंतर ट्वेल्थ नंतर पदवी science graduate plus S I course किंवा एम पी डब्ल्यूचा कोर्स या ठिकाणी तुमच्याकडे असणं गरजेचं. एवढी क्वालिफिकेशन या ठिकाणी हेल्थ सुपरवायझर या पदाकरिता ठेवण्यात आलेली आहे. तर आता याचा जाहिरात आल्यानंतर रेशो कसा असणार आहे? सध्या रेशो आता महानगरपालिकेचा चाळीस साठ आहे. ओके, चाळीस चाळीस साठचा आहे, बरोबर आहे. तर आपल्याला हाच रेशो असू शकतो, म्हणजे दहा मार्काला मराठी, दहा मार्काला इंग्लिश, दहा मार्काला गणित बुद्धिमत्ता आणि दहा मार्काला सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये मग इतिहास महाराष्ट्राचा, महाराष्ट्राचा भूगोल, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलच्या या सगळ्या गोष्टीचा समावेश असेल आणि तुमचं साठ मार्काला साठ प्रश्न टेक्निकल म्हणजे तांत्रिक घटकाचे असणार आहेत स्वच्छतेसंदर्भात सर्व. तर हे संपूर्ण मी तुम्हाला वयोमर्यादा सुद्धा सांगितलेली आहे. ओपन करिता अठरा ते अडोतीस आणि कॅटेगरीमध्ये असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला पगार सांगितलेला आहे, वेतन किती असणार आहे, वयोमर्यादा सांगितले, अभ्यासक्रम सांगितलेला आहे आणि सगळ्यात महत्वाची जी बाब आहे ती शैक्षणिक अर्हता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन संदर्भात. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर झालेल्या आहेत. तर सध्या डबल अकॅडमीमध्ये मेगा ऑफर चालू आहे. कालपासून बॅचेस सुद्धा सुरू झालेले आहेत आणि म्हणजे यामध्ये health inspector, health supervisor, sanitary inspector, M P W यांच्या टेक्निकल बॅचेस तांत्रिक विषयासहित अगदी कमी शुल्कामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी दोन हजार रुपयामध्ये आपण देत आहोत. तर एक तुम्हाला ऑफर आहे, ऑफरचा नक्की लाभ घ्या. यामध्ये सगळं सर्व म्हणजे तुम्हाला test series, e book, notes, topic wise M C Q, P Y Q, lecture unlimited वेळा तुमच्या वेळेनुसार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्ही बघू शकणार आहात. तज्ज्ञ फॅकल्टी या ठिकाणी तुम्हाला शिकवण्याकरिता सुद्धा अवेलेबल असणार आहे. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five हा नंबर आहे. या नंबरवरती कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.
आवडला असेल तर नक्की लाईक करा. जाता आता चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला येणारं जे अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. एक्झाम रिलेटेड, एक्झाम कधी होणार आहेत, परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, सिलेबस काय दिलेला आहे त्यांनी, डिटेल्स सिलेबस, हे सर्व या ठिकाणी आपण अपडेट वेळोवेळी देणार आहोत. Thank you.